विद्यार्थी मित्रांनो, आता बोर्डावर जे मी गणित समीकरण मांडलेलं आहे ते समीकरण सोडवताना नेहमी विद्यार्थी या चिन्हांमुळे चुका करतात आणि उत्तर चुकीचं येते. तर आपण त्याच्यासाठी काय करायचं, कंचेभागुबेवचा नियम लावायचा. पहिल्या गुणाकार भागाकाराच्या क्रिया करून घ्यायच्या आणि नंतर बेरजेची क्रिया करायची. तर ऋण 75ला 4ने गुणून घेऊया आपण. 5 चोक किती झाले 20, 20चा 0, हातचे 2, 7 चोक 28 आणि 2 झाले 30, म्हणजे 300 उत्तराला ऋणचिन्ह द्यायला विसरायचं नाही. उरलेले सगळे तसंचे तसं खाली लिहायचं. आता काय करायचं, 300ला 25ने भागायचं. 25 एके 25, 30तून 25 गेले राहिले किती 5, म्हणजे हे 50 झाले ना. मग 25 दुना 50. हा, आणि हे ऋणचिन्ह न चुकता लिहायचं. अधिक किती आहेत आता 10. आता ऋण 12तून अधिक 10 गेले म्हणजे 12तून 10 गेले राहिले किती 2. म्हणजे ऋणाचं चिन्ह म्हणजे मोठ्या संख्येचं चिन्ह आहे ते द्यायला विसरायचं नाही. म्हणजे उत्तर किती आलं ऋण 2. आवडल्यास नक्की लाईक करा.